निवडून द्या अशा प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो धन्यवाद मित्रांनो <laughs> बरेचसे प्रमुख मंडळी या ठिकाणी बोलणार बोलणार होती पण अभावी आणि बरेचसे मंडळी उन्हामध्ये थांबलेले आहेत मी त्या सर्वांची उमेदवाराच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि यानंतर नांदेड दक्षिण चे आमदार आदरणीय मोहना आंबडे साहेबांना विनंती करतो कृपया आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन करा दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक प्रचारक राज्याचे माजी मंत्री अमित भैया लोकसभेचे उमेदवार वसंतराव चव्हाण या ठिकाणी आलेले सर्व सभेचे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तिन्ही पक्षाचे शहराध्यक्ष तालुका अध्यक्ष तालुक्यातले सर्व तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आणि नांदेड लोकसभेला आलेले सर्व मतदार बंधू पत्रकार बंधू आज सकाळी आम्ही सचखंड बादूर साहेब पहिले प्रथम गुरुवारचे दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी आम्ही राहायला सुरुवात केली आणि नांदेडमधील सर्व महामानवाचं आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलं अभिवादन केलं त्यानंतर खरोखरच आज मला ही लढाई दिसून येत आहे लभाडायची आम्ही खऱ्याची आज बघितलं असताना शिवसेना पक्ष हा पंचेचाळीस वर्षाचा आहे काँग्रेस पक्ष हा सत्तर वर्षाचा आहे आणि राष्ट्रवादी पक्ष हा वेगळा पंचवीस तीस वर्षाचा आहे हा पक्ष नवीन पक्ष नाही यांच्याकडे का उमेदवार उभं ठेक नव्हतं असं नाही उमेदवार बी होती चांगले उमेदवार होते पण भाजपचं हे लबाण सरकार लबाण सरकारला हात असल्याकरता ह्या ठिकाणी तिन्ही पक्षाची युती आलेली आहे कारण यांच्या भाजपकडे सत्ताधारी पक्षाकडे आहे सीबीआय आहे इन्कम टॅक्स आहे आणि ह्या तिन्ही माध्यमाच्या त्या तिन्ही संघंधातून आपल्या तिन्ही पक्षाला परेशान करून आज फोडाफोड करून टाकले तिन्ही पक्ष हे सर्व संविधानिक पक्ष चालणारे पक्ष आज मोडून टाकले आहे पण त्याकरता आज आपण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार तयार केलेलं आहे आपल्याला ज्यांनी त्या पक्षाने आपल्या तिन्ही पक्षाला सतवलं आपल्या नेत्याला सटवलं त्याला बदला घ्यायचा टाईम आलेला आहे हे संविधान मिळवायच्या पाठी मागू लागले आहेत लोकशाही बुधवारच्या पाठी मागू लागले आहेत त्याकरता आज आपण सगळे या ठिकाणी एकत्र झालो एकत्र झालो आहोत कैलास कैलासाशी विलासराव साहेबांनी सांगितलं होतं डॉक्टर काँग्रेस बुडवायच्या पाठी मागे लागले आहेत काँग्रेस त्यांनी सांगितलंय काँग्रेस हा पक्ष कोणीच उडू बुडू शकत नाही काँग्रेस पक्ष चळवळ आहे ही काही चळवळ कोणी कोणाला करू शकत नाही त्याकरता आपण येत्या सव्वीस तारखेला येत्या सव्वीस तारखेला आपल्याला पंजाब मतदान करायचं आहे वसंतराव साळवालाच मतदान करायचं आहे लोकशाहीला मतदान करायचं आहे आणि आपल्या तिन्ही पक्षाला जाणी धोका दिला जाणी फोडाफोड भोड़ केली आणि त्याचा बदला घ्यायचा आला आहे आज त्यांनी म्हणतात काँग्रेसनी काय केलं अरे काँग्रेसनी काय केलं नाही विमानापर्यंत तयार केलं त्याने कॉम्प्युटरची दुनिया आणली मोबाईल आणलं रोड आणली रेल्वे आणले दवाखाने आणले सगळ्या सुविधा दिल्या सगळ्या सुविधा देत असताना त्या आपल्या याच्यावर सात सात लाख ला कोटी खर्च होत पण यांनी या बारा तेरा वर्षात आपल्या सगळ्यावर दोनशे दहा कोटी खर्च कर करून ठेवले आहे याने तर काहीही केलं नाही कुठल्या शेतकऱ्याला शेतकऱ्याला सुविधा नाही नोकऱ्या नाही सगळं राजकारण लोकांचं सगळं विस्कळीत करून टाकलेलं आहे त्याकरता आम्ही जास्त काही बोलत नाही बराच विषय झालेला आहे तरी सगळ्या मतून सगळ्या उन्हामध्ये आकडा सभा आपली दोन वाजे मग समाप्त होईल वाट वाटलं पण आज तीन ते चार वाजतील सगळ्या मतदार सांगितलं जसं आज आपण आल्यात त्याप्रमाणे सव्वीस तारखेला आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून द्यायचं आहे हे भाजप सरकार काय करील किती लबाड बोल कोणाचं काय हवा भेटेल यांचा जो काही नाही यांच्या आता पायाकाळची वाळू सरकलेली आहे त्याकरताना सगळ्यांनी जागृत होऊन आपल्याला लोकशाही करता सव्वीस तारखेला पंजाबर मतदान करावं एवढ्या सांगतो थांबतो जय महाराष्ट्र या ठिकाणी